मित्रांनो, तुम्ही रेल्वे भरतीचा फॉर्म भरलेला आहे किंवा तुम्ही फॉर्म भरणार आहे, अगदी JE पासून म्हणजे ज्युनियर इंजिनिअरिंगपासून ते 10वीच्या विद्यार्थ्यांपर्यंत म्हणजे सगळ्यांसाठी मित्रांनो हा रेल्वे भरतीचा एक मास्टर व्हिडिओ आहे. याच्यापेक्षा मित्रांनो एवढं डिटेलमध्ये कोणत्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आढळणार नाही. त्यामुळे आता सध्या तुम्ही कोणकोणते फॉर्म भरायचे ते पण आपण बघणार आहोत. ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत आणि तुम्हाला या ठिकाणी नोकरीला लागायचंच आहे तर मित्रांनो या सिलेक्शनपर्यंतची सगळी प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. फक्त फॉर्म भरायचे आणि सोडून द्यायचे असं नाही, तर फॉर्म भरल्यानंतर मित्रांनो सिलेक्शन सुद्धा या ठिकाणी आता होणार आहेत. हे मी तुम्हाला काय म्हटलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे. आणि आपल्या क्लासची फी जरी कमी असली मित्रांनो तर आतापर्यंत एवढे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत एवढ्याशा कमी फीमध्ये, हे खरंच खूप माझ्यासाठी मित्रांनो आणि तुमच्यासाठी सुद्धा या ठिकाणी अभिमानास्पद, कौतुकास्पद आणि मोटिवेशनल असायला पाहिजेच आहे. कारण महागडी फी म्हणजेच या ठिकाणी सिलेक्शन असतं असं नव्हे. आपण सुद्धा भरभरून मित्रांनो आपल्याला या ठिकाणी फक्त 299 मध्ये जे सुरू केलेला कोर्स त्याला प्रतिसाद देत आहात. आणि फक्त फ्रेशर विद्यार्थीच नव्हे तर आपले जुने विद्यार्थी मित्रांनो, जसं की 2020-21ला जी मित्रांनो पोस्टमन MTची परीक्षा झालेली होती, ओके, 10,000 पेक्षा त्या ठिकाणी जागा जास्त होत्या मित्रांनो. तर या ठिकाणी बघू शकता की सर मी या ठिकाणी पोस्टमन 2020च्या भरतीला तुमचंच कंटेंट फॉलो केलेलं होतं आणि मला जॉब पण भेटलेला आहे. माझा आता गोल पुढचा आहे NTPC, कारण पोस्टमनपेक्षा NTPCला जास्त पेमेंट आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचा या ठिकाणी ती पण सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब आहे पोस्टमन MTS, परंतु NTPCला त्याच्यापेक्षा पण वेतन जास्त आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं तिथं थांबायचं मन नसतं की बाबा चला पुढचा ट्राय करूया. त्यामुळे जे जुने विद्यार्थी सक्सेस झालेले आहेत ते सुद्धा मित्रांनो या ठिकाणी विश्वास ठेवत आहेत आणि पुन्हा आपलाच या ठिकाणी क्लास त्या ठिकाणी प्रिपेअर करत आहेत. त्याच्याही पलीकडे जाऊन एका मोठ्या ताईने आपल्या छोट्या भावाला काय संदेश दिला आपल्या EXAMWADIबद्दल ते आपण या ठिकाणी कॉल, आज सकाळीच हा कॉल आला होता मित्रांनो, त्याद्वारे आपण या ठिकाणी पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला विश्वास भेटेल की यार EXAMWADI म्हणजे फी कमी घेतं म्हणजे या ठिकाणी उगीचच काहीतरी धंदा करायचा, व्यवसाय करायचा म्हणून नव्हे, ठीक आहे, हे तुम्हाला या ठिकाणून जाणून देईल.
हॅलो.
हॅलो, हां बोला.
हां सर, EXAMWADI ना?
हां, EXAMWADI बोला.
सर, मी नांदेडहून बोलतो आहे.
हां हां.
तर मला ती आपली रेल्वेची बॅच घ्यायची होती सर, JEची, म्हणजे CBT 1ची.
हां, चालेल ना, चालेल, घेऊ शकता.
ते त्यांना रेल्वे क्लासेस जॉईन करायचे होते ते तर ठीक आहे, ते कसं जॉईन करायचं काय त्याच्याबद्दल आमचं बोलणं झालं, परंतु त्यांच्या ताईने या ठिकाणी काय संदेश दिलेला होता त्याद्वारे त्यांनी मला कॉल केला होता, हे आपण या ठिकाणी ऐकूया. तर या ठिकाणी आपण ऐकू शकता.
व्हॉट्सअपला मेसेज पाठवा.
हो सर, आणि एक गुड न्यूज म्हणजे सर, एक 2021ला आपण तुम्ही पोस्टाच्या एक्झाम घ्यासाठी नोट्स पुरवल्या होत्या पहा, तुम्ही कंटिन्यू लेक्चर घ्यायचे.
अच्छा अच्छा.
तर त्यावेळेस माझ्या ताईनं फक्त तुम्हालाच फॉलो केलं होतं आणि तिला MTS आणि पोस्टमनच्या जागा होत्या ना, तर पोस्टमनमध्ये तिला 82 होते आणि MTSमध्ये 86 होते.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा. हां हां हां.
तर आत्ता आपण मागच्या महिन्यामध्ये तिला ईमेल आला की ते जागा व्हॅकंट झाल्यात ना, जे मुलं लागले होते ते सोडून गेले.
बरं बरं. हां हां. नक्की नक्की.
तर हां, त्या जागा व्हॅकंट झाल्या, तर त्या जागी मग ताईचं सिलेक्शन झालं सर.
नक्की नक्की. अभिनंदन अभिनंदन.
हां, आणि आम्ही नांदेडला राहतो, तर मग हेडक्वार्टर इथलंच भेटलं असं झालं, आपलं हेड ऑफिस नांदेडचं.
चांगली गोष्ट. वा वा, अभिनंदन अभिनंदन.
हां, ती म्हणत होती अश्विनी कन्यावाड सर दीदीचं.
काय नाव म्हटलं? हां हां हां.
आणि माझं प्रमोद कन्यावाड आहे. माझं म्हणजे इंजिनिअरिंग झाली MIT औरंगाबादमधून.
अच्छा अच्छा.
तर मग हां, आता MPSCचं चालू आहे, पण आता या जागा निघल्या म्हणून म्हटलं घेऊन टाकू.
नाही नाही, चांगली संधी आहे.
ताई म्हणत होती सरांना फॉलो कर, एकदम छान नोट्स असतात म्हणे.
नक्की नक्की नक्की. रेल्वेचा पण परिपूर्ण भेटून जाईल.
हां.
म्हणजे सांगायची गोष्ट ही आहे की आजकाल महागडे क्लासेस म्हणजे लोकांना असं वाटतं की काहीतरी क्वालिटी. मित्रांनो आपण पण ह्या 299ला लगेच इथे 1999 बनवू शकतो, परंतु त्यामुळे होणार काय, ज्यांच्याकडे पैसे आहेत तेच फक्त या ठिकाणी एवढं क्वालिटी मार्गदर्शन घेऊ शकणार. ज्यांच्याकडे पैसे नाहीत मग ते काय करणार, काहीतरी मग स्किप करणार, नको आपल्याला नाही परवडत, न्यूनगंड त्यांच्यामध्ये तयार होणार. तर असं होऊ नये म्हणून आपण हे 1999ला काट मारलेले आहे आणि फक्त 299मध्ये तुम्हाला हे सगळं कंटेंट देत आहे मित्रांनो. फक्त 299मध्ये तुम्हाला सर्व नोट्स देतोय, टेस्ट देतोय, लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीही कुठंही काही करायची गरज पडत नाही. एवढं मित्रांनो तुम्हाला सगळं या ठिकाणी देत आहे. रेल्वेचं तर तुम्हाला काय काय देणार आहे मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु सोबत तुम्हाला सरळ सेवा जरी भरती आली उद्या, talathi bharati, ग्रामसेवक, ZP भरती, महानगरपालिके भरती, शिपाई भरती महाराष्ट्र शासनाच्या, त्याचं सुद्धा मित्रांनो याच फीमध्ये तुम्हाला सर्व या ठिकाणी भेटत आहे कंटेंट. म्हणजे लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, लाईव्ह नाही पाहू शकला नंतर तुम्ही रेकॉर्डेड सुद्धा पाहू शकता. तर जे विद्यार्थी इच्छुक आहेत, ज्यांना वाटतं की कमी फी आहे तोपर्यंत ॲडमिशन घ्यावं 299मध्ये, नंतर 1999 व्हायची वाट नको बघायला, तर ते विद्यार्थी मित्रांनो नक्कीच काय करू शकता, फक्त 299 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून पेमेंट केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जातं. यानंतर तुम्हाला पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जातं मित्रांनो. तिथं तुम्हाला नवीन भरती वगैरे काय आलं काय नाही, live class, recorded class, notes, जे मटेरियल आहे ते PDF स्वरूपामध्ये तुम्ही ते डाउनलोडसुद्धा करू शकता. हे सर्व तुम्हाला कंटेंट तिथं दिलं जातं. ठीक आहे, एवढं सगळी सुविधा मित्रांनो फक्त 299मध्ये दिली जाते. मग बऱ्याच जणांचा प्रश्न आला असेल मनामध्ये की एवढं कौतुक करताय तुमच्या क्लासबद्दल, नेमकं देणार तरी काय काय आहेत? तर या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण परिपूर्ण म्हणजे मॅथ, रिजनिंग, GK, GS यामध्ये नेमकं काय काय, मॅथ, रिजनिंग, GK, GS हा तर शॉर्ट सिलेबस सांगितला. डीपमध्ये सांगायचं झालं तर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो इतिहास आहे. इतिहासमध्ये पण हे सगळं येणार, यामध्ये तुम्हाला प्राचीन इतिहास येणार, मध्ययुगीन इतिहास, त्याचे सगळे या ठिकाणी घटक आहेत मित्रांनो, आधुनिक इतिहास. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी भूगोल येणार आहे, जगाचा भूगोल, भारताचा भूगोल, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. सोबतच या ठिकाणी जर बघितलं तर इकॉनॉमिक्स येणार आहे मित्रांनो, त्यानंतर राज्यघटना येणार आहे. ओके, या ठिकाणी भूगोल या ठिकाणी बघू शकता, राज्यघटना. त्यानंतर आपण जर या ठिकाणी बघितलं फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ह्याचे सगळे, ओके, अर्थशास्त्र या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर आपलं ट्रॅडिशनल GK म्हणजे पारंपरिक वगैरे कोणत्या राज्याचा कोणता या ठिकाणी नृत्य आहे, सगळं सगळं डिटेलमध्ये फिजिक्सचे सगळे घटक या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. फक्त हे म्हणजे असं नाही की बाबा तुम्हाला काहीतरी दिलं विषय संपला. ह्या प्रत्येक घटकावरती तुम्हाला कोणत्या परीक्षेला, ओके, समजा ELPला असेल, असिस्टंट लोको पायलटला कसा प्रश्न विचारलेला आहे, ग्रुप डीला कसा प्रश्न विचारलेला आहे, NTPCला कसे प्रश्न या ठिकाणी आलेले आहेत, ओके, JEला कसे प्रश्न विचारलेले आहेत, हे सगळं फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणितचे सगळे टॉपिक आहेत, बुद्धिमत्ताचे सगळे टॉपिक आहेत, इतिहास, भूगोल, राज्यघटना, हे सगळे मित्रांनो या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी आपण जर बघितलं तर एकूण 523 घटक काढलेले आहेत. किती? 523 घटक.
म्हणजे न भरकटता, कारण उगीचच आपल्याला जे येत नाही ते उगं त्यात वेळ घालायचा आणि जे येत आहे त्याला हातच लावायचा नाही, असं बऱ्याचदा आपल्याकडून चुकून होतं किंवा बऱ्याच ठिकाणी आपण भरकटलो जातो. आणि बाजारामध्ये पुस्तकं तर तुम्हाला सांगायची गोष्टच नको, कारण आपण बघतो की बाबा चला talathi bharati संपली, त्याचा पुष्टा काढला, रेल्वेचं चिपकवलं, ओके आले आहे ना यात मॅथ, रिजनिंग, GK, GS विषय संपला. तर असं बेजबाबदारपणे मित्रांनो आपण कोणतंही कंटेंट तुम्हाला यामध्ये दिलेलं नाही. हे 523 जे घटक आहेत, प्रत्येक घटकावरती कसा, कधी, कोणत्या शिफ्टला, इव्हिनिंगला का दुपारी का कधी कसा प्रश्न विचारायचा सगळं तुम्हाला यामध्ये दिलं जातं. याच्या नोट्स दिल्या जातात, याच्या टेस्ट दिल्या जातात, याचे लाईव्ह क्लास दिले जातात, याचे रेकॉर्डेड क्लास दिले जातात आणि फी मात्र मित्रांनो एकदम कमी म्हणजे फक्त 299 ठेवलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी या ठिकाणी आपल्या क्लासला मित्रांनो प्राधान्य देताना दिसत आहे. फक्त प्राधान्यच नाही तर विद्यार्थी एकमेकांना सजेस्ट करत आहेत की बाबा हा क्लास चांगला आहे, मी जॉईन केलेला आहे, तुम्ही पण जॉईन करू शकता. पूर्वी जे विद्यार्थी या ठिकाणी जॉईन झालेले आहेत त्यांचा एक एक स्क्रीनशॉट जर वाचत बसलं तर मित्रांनो आपल्याला तासन तास या ठिकाणी व्हिडिओ काय होईल, मोठा होणार. त्यामुळे मी फक्त तुम्हाला या ठिकाणी एक झलक दाखवते की किती विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्याला आतापर्यंत या ठिकाणी वेगवेगळ्या भरत्यामध्ये जे जॉईन केलेले आहेत तर त्यांचे हे अभिप्राय या ठिकाणी बघू शकता. मग यामध्ये सगळे या ठिकाणी जे विद्यार्थी आपले जुने आहेत, ओके, तर त्यांचे या ठिकाणी जॉईन झाले. सक्सेस तर मी तुम्हाला टाकतोच, परंतु जे सध्या शिकत आहे मित्रांनो, ओके, ज्यांनी बॅचेस आपल्या केलेल्या आहेत तर त्यांचे हे अभिप्राय, त्यांचे मनापासून दिलेले हे अभिप्राय मित्रांनो, काहींनी मन भरून मोठ्याच्या मोठे लिहिलेले आहे, काही शॉर्टमध्ये काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अभिप्राय दिलेले आहेत. या ठिकाणी बघू शकता काही हाऊसवाईफ आहेत मित्रांनो, सगळा संसार वगैरे सांभाळून या ठिकाणी काय करत आहेत तर या ठिकाणी आपला क्लास करत आहेत. त्यांना कॉन्फिडन्स येत आहे की मी यूट्यूबवर सर तुमचे लेक्चर बघितले, हा अभिप्राय या ठिकाणी बघू शकता. पूजा यांचा नाशिकवरून आलेला आहे मित्रांनो, गृहिणी आहेत आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर सर्व कन्सेप्ट क्लिअर होऊन जातात, त्यामुळे मी आपला क्लास जॉईन केलेला आहे. या ठिकाणी मी यूट्यूबवरती त्यांनी आपला या ठिकाणी माहिती बघितली, यूट्यूबवर तुमचे लेक्चर बघितले. तुम्ही सुद्धा साध्या सरळ भाषेमध्ये या ठिकाणी तुम्ही खूप साध्या सरळ भाषेमध्ये शिकवता, त्यामुळे कोणतेही कन्सेप्ट लगेच क्लिअर होऊन जातात. त्यामुळे आपला क्लास जॉईन केलेला आहे. तुमच्याकडे योग्य मार्गदर्शन प्रोत्साहन मिळते. मला सुद्धा रेल्वे विभागाची परीक्षा द्यावीशी वाटते, पण माझा गणित विषय कमकुवत आहे, त्यामुळे मनस्थिती द्विधा होत आहे, परंतु तुमचा क्लासमुळे आता मला एक चांगला प्लॅटफॉर्म भेटलेला आहे. धन्यवाद. अभिप्राय सध्या रेल्वे भरतीच्या तयारीला आकाश जे आहे त्यांचा सुद्धा या ठिकाणी अभिप्राय एकदम मन भरून आलेला आहे मित्रांनो, आपण बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो अमोल यांचा सुद्धा या ठिकाणी पुण्यावरून अभिप्राय या ठिकाणी मन भरून या ठिकाणी आलेला आहे. भरभरून या ठिकाणी विद्यार्थी लिहित असतात मित्रांनो. काय तात्पर्य एवढंच की तुम्ही जॉईन होता, परंतु तुम्हाला एक विश्वास पाहिजे की आपण ज्या ठिकाणी जॉईन होत आहोत फी मात्र मग कितीही असू दे, कमी असू द्या जास्त असू द्या, त्याचा मॅटर नाही. ज्याचे त्याची ते आपण काय म्हणूया त्यांची त्यांची जी पद्धत असते, कोणी लाखो रुपये घेतं, कोणी 1000 रुपये, कोणी 100, 200, 400, 500, ज्याची त्याची त्याच्या त्याच्या याच्यानुसार ते घेत असतील, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, त्याचा त्याचा वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. दिल्लीला वगैरे गेला तुम्ही नीटचे JEE UPSC कोणते क्लासेस लावायचे तर आपल्याला माहिती 3-3 लाख त्या ठिकाणी दिल्लीसारख्या ठिकाणी आहे. पुण्याला गेला लाखो रुपये फी आहे, ठीक आहे, ऑनलाईनला कमी आहेत. मग तिथं आपण या ठिकाणी अगदी माफकमध्ये तुम्हाला कंटेंट काय देतोय ते महत्त्वाचं आहे. कंटेंट तुम्हाला किती एकदम कमी फी, फक्त 299मध्ये तुम्हाला सगळं live class, recorded class, notes, test फक्त 299मध्ये दिलं जात आहे. तर त्याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. आणि आता राहिला प्रश्न मित्रांनो की कोणकोणत्या आता सध्या मी कोणत्या परीक्षेसाठी तयारी करू, मी कोणती भरती देऊ. ओके, जे ऑलरेडी जॉईन झालेले आहेत त्यांना तर सगळं मित्रांनो मार्गदर्शन भेटतच आहे आपल्या लाईव्ह क्लासमध्ये, त्याचं काही ताण घ्यायची गरज नाही. परंतु जे नवीन विद्यार्थी आहेत, ओके, ज्यांना माहिती नाही की बाबा माझं 10वी झालेलं आहे, मी कोणती भरती सध्या भरू, 12वी झालेलं आहे, मी कशाची तयारी करू, माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, मी कशाची तयारी करू. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर रेल्वेने एक चांगलं काम काय केलं इतिहासामध्ये, रेल्वेच्या इतिहासामध्ये यावर्षी 2024ला हे पहिल्यांदाच या ठिकाणी घडत आहे मित्रांनो की रेल्वेने सुरुवातीलाच त्यांचं वेळापत्रक या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. ते आपल्यासाठी खूप चांगलं आहे, आपल्याला स्ट्रॅटेजी बनवता येते की माझ्याकडे एवढे दिवस आहेत अभ्यासाला, मी ही तयारी करू शकतो आणि त्यानुसार विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म पण भरत आहेत. आणि सुरुवातीपासून तुम्हाला मार्गदर्शन करतोय. जसं ALPची जाहिरात आली मित्रांनो, जानेवारी ते मार्चमध्ये त्यांनी पिरियड दिला होता, येणार आहे, तर त्या पद्धतीने त्यांनी शब्द मित्रांनो पाळत आहेत रेल्वे भरती. ओके, रेल्वे डिपार्टमेंट शब्द पाळत आहेत. त्या पद्धतीने मित्रांनो ELPची येताना खूप कमी जाहिरात आली. ओके, जवळपास मित्रांनो 5,500-6 हजाराची जाहिरात आली होती, परंतु आता जूनमध्ये त्यांनी अचानक निर्णय जाहीर केला की आम्ही याची 18,000ची भरती करतो आहोत. ज्यांनी फॉर्म भरले त्यांचं बल्ले बल्ले चांगलं झालं, ज्यांनी म्हटलं की कमी जागा आहेत नको भरायला, तर त्यांचं नुकसान झालं मित्रांनो, कारण त्यांनी सुरुवातीला विश्वास नाही टाकला. परंतु ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्यासाठी आता फॉर्म तर तेवढेच राहिले, परंतु जागा तिप्पट वाढल्या मित्रांनो, 18,000 जागा झाल्या. ओके, चांगली गोष्ट आहे. टेक्निशियनचे पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी ठिकाणी फॉर्म भरले, एप्रिल जूनमध्ये आली होती, त्या पण वेळेस मी व्हिडिओ बनवला होता, परंतु कदाचित तुम्ही त्यावेळेस जॉईन असाल नसताल, जे जॉईन होते त्यांनी फॉर्म पण भरले आहेत आणि त्यांचा अभ्यास व्यवस्थित चालू आहे. अजून ह्याच्या परीक्षा झाल्या नाहीत. मध्यंतरी लगेचच मित्रांनो या ठिकाणी RPFची पण फक्त 10वी पासवरून या ठिकाणी भरती आली होती. ठीक आहे, RPFची पण मध्येच भरती आली होती मित्रांनो, 4,500 जागा होत्या फक्त 10वी पासवरून, त्याचे पण भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. आता या ठिकाणी आता सध्या कोणकोणते फॉर्म भरत आहेत ते तुम्हाला सांगतो, लगेच तोंडी सांगतो, कारण याच्यावरती मी मोठे मोठे व्हिडिओ बनवलेले आहेत ऑलरेडी. मोठे मोठे व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्यांची लिंक देतो, तुम्हाला जर डिटेल सगळं व्हिडिओ पाहिजे असेल. ओके, तर या ठिकाणी बघा JEचे सध्या फॉर्म भरणे चालू आहे. याचे जर आपण बघितलं तर काय मित्रांनो फॉर्म चालू आहे त्याचे. ओके, याचे काय मित्रांनो तर याचे फॉर्म भरणे कसे आहेत, फॉर्म चालू आहेत, फॉर्म भरायला सध्या लिंक ॲक्टिवेट आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची मी तुम्हाला डिटेल व्हिडिओची ज्या लिंक देतो त्याद्वारे तुम्ही काय करा भरा, त्याची लिंक तुम्हाला EXAMWADI Telegram चॅनलवरती टाकलेली आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. ओके, पॅरामेडिकल कॅटेगरीची शॉर्ट नोटीस आलेली आहे. शॉर्ट नोटीस म्हणजे या ठिकाणी त्याची आधी एम्प्लॉयमेंट न्यूजला जाहिरात येत असते, जसं की आता याची पण सुरुवातीला आली होती आणि त्यानंतर वेबसाईटवरती आली. आता याची फक्त काय शॉर्ट नोटीस आली, त्यानंतर मग वेबसाईटवरती एक 3-4 दिवसामध्ये तुम्हाला ही पाहायला भेटणार आहे. पॅरामेडिकल ज्यांचं फार्मसी किंवा मेडिकल रिलेटेड एज्युकेशन झालं आहे त्यांच्यासाठी भरपूर या ठिकाणी जागा असणार आहेत. आता राहिला प्रश्न बाबा ज्यांचं 12वी आर्ट्स सायन्स कॉमर्स झालेलं आहे. ओके, 12वी आर्ट्स सायन्स कॉमर्स, तर त्या प्रत्येकासाठी कोणतं आहे, तर या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएट म्हणून असतं. यासाठी यामध्ये TC सारखी ट्रेन क्लर्कसाठी चांगली पदं असतात. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी मित्रांनो या ठिकाणी स्टेशन मास्टरसारखी चांगल्या वेतन, लेवल 6चं पद, रेल्वेमध्ये जेवढं लेवल जास्त तेवढी या ठिकाणी पगार जास्त भेटतो. आता इथं जर बघितलं लेवल 1चं आहे. ओके, की कधी येणार आहे लेवल 1चं, तर ऑक्टोबर डिसेंबरमध्ये. हे कोण भरू शकतात मित्रांनो, ज्यांचं 10वी झालेलं आहे ते भरू शकतात, ज्यांचं ITI झालेलं आहे ते भरू शकतात. ओके, आणि सगळ्यात मोठी, भारतातील सगळ्यात मोठी जर भरती कोणती येत असेल ना तर ही येत असते ऑक्टोबर डिसेंबरमध्ये जी लेवल 1ची येणार आहे. ओके, त्याला आपण काय म्हणतो दुसऱ्या भाषेमध्ये ग्रुप डीची भरती म्हणतो. ओके, कोणती? ग्रुप डीची भरती म्हणतो याला, गट डची रेल्वेमध्ये सगळ्यात मोठी भरती असते. सगळ्यात मोठी म्हणजे नेमकी तुम्ही म्हणता किती असते, मोठी किती असते? तर 2019ला मित्रांनो ही जी जाहिरात आली होती 1,03,000 जागांची जाहिरात आली होती 10वी पासवरून. ठीक आहे, 1,03,000 जागांची भरती आलेली होती ऑक्टोबर डिसेंबरमध्ये. ती आता याही वर्षी येणार आहे, रेल्वेने तसं डिक्लेअर केलं आहे. आता झोपेचं सोंग घेऊ नका की येईल तेव्हा बघू, हे पण विद्यार्थी तसेच म्हणले होते ज्युनियर इंजिनिअरिंगचे, येईल तेव्हा बघू. आता जाहिरात आली, आता धावाधाव चालू झाली. पण घाबरण्याचं काम नाही मित्रांनो, कारण अगोदरच्या परीक्षा अजून होणार आहेत, ALP technician आणि त्यानंतर तुमची परीक्षा होणार आहे. त्यामुळे प्रॉपर मी जे तुम्हाला 523 घटक दिलेले आहेत ते प्रॉपर स्वरूपामध्ये करा. टियर 1साठी तुम्हाला काही ताण घ्यायची गरज नाही. ओके, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग आता NTPCची येणार आहे मित्रांनो. ओके, लेवल 6चं पद आहे. हे TCची या ठिकाणी ट्रेन क्लर्क बघितलं, हे लेवल 2चं पद आहे. ग्रुप डी लेवल 1चं पद आहे. तर त्याची या ठिकाणी तुम्ही जोरदार तयारी आतापासून चालू ठेवायची आहे. जोरदार म्हणजे कसं, तर हा अभ्यासक्रम फक्त परिपूर्ण करा, तुम्हाला दुनियातील कोणतीही ताकद मित्रांनो अडवू शकणार नाही, एवढा विश्वास मी तुम्हाला यामधून देतो आहे. कारण एवढी मेहनत यामध्ये मी तुम्हाला घेत आहे, एवढं कंटेंट, क्वालिटी कंटेंट वाचायला तर काय हो, GK तुम्ही जेवढं वाचाल आयुष्य कमी पडेल एवढं GK आहे. काय पण म्हणा GKमध्येच येत आहे ना. ओके, मुर्गी आधी का अंडा आधी, GKच आहे ना. मग काय पण करून उपयोग आहे का? काय असं आहे GK तुम्ही बघितलं फेसबुकला कुठं कुठं काय पण GKच विचारतात ना, सांगा 2 + 2 2 हे, मग ते तसलं काही पण करून वेळ वाया घालवायचा का? ते GK आपल्याला येणार आहे का रेल्वेला, मुर्गी का आधी का अंडा आधी? ओके, काही पण उगाच काहीतरी करत बसायचं, तर तसं नाही. GK असं करायचं ना की UPSCचं करायचं ना की शिपाई भरतीचं करायचं. तुम्हाला GK जे करायचं ते रेल्वे भरतीचं प्रॉपर GK करायचं आहे. कोणत्या घटकावरती काय विचारलं, कसं विचारलं, कसा प्रश्न येऊ शकतो भविष्यामध्ये, ठीक आहे, आत्ताच्या परीक्षेला, ते तुम्हाला अगोदरच माहिती पाहिजे आहे. आणि तेवढा मित्रांनो विश्वास तुम्हाला येतो हे 523 घटक केल्यानंतर. ठीक आहे, हे जर अपूर्ण असतील तर मग तुम्हाला परीक्षेला जाताना धाकधूक वाटू शकते. त्यामुळे हे परिपूर्ण तुम्हाला करून जाणं गरजेचं आहे. आणि विथ प्रूफ मी सांगत आहे, असं नाही की उगीच काहीतरी बोलतोय तोंड दिलंय म्हणून बडबड बडबड बड, असं नाही. प्रत्येक घटकावरती तुम्हाला कसा प्रश्न विचारलेला आहे. जसं की या ठिकाणी समजा रसायनशास्त्र तुम्हाला बघायचं, मग रसायनशास्त्र या ठिकाणी बाबा कोणत्या घटकावरती कसा प्रश्न विचारलेला आहे. इथं जर आपण बघितलं समजा हा ग्रुप डी 2018ला विचारलेला आहे विज्ञानवरचा प्रश्न. बरेच ठिकाणी तुम्हाला विज्ञानच कमकुवत शिकवलं जातं आणि रेल्वेला सगळ्यात जास्त तुम्ही 10 वर्षाचा अनालिसिस करा, मी म्हणतो माझ्यावर विश्वास ठेवू नका, मागील 10 वर्षाचं काय करा, मागं जावा. सगळ्यात मोठा गुरु कोण असतो तुमचा, तर मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका, कोणत्याही परीक्षा UPSC द्या, रेल्वे द्या, पोलीस भरती द्या, तलाठी द्या, ग्रामसेवक द्या, तुमचा सगळ्यात मोठा गुरु कोण असतो, तर तुम्ही ट्रॅकवर आहात का नाही कोण सांगतं तुम्हाला, मागील 10 वर्षाच्या प्रश्नपत्रिका अभ्यासा मित्रांनो, ते तुम्हाला भरकटू देणार नाहीत. आणि हे 523 त्याच्यावरतीच आधारित आहेत, हे मी तुम्हाला ठामपणे सांगत आहे, विथ प्रूफ सांगत आहे. मग आता बघा हा प्रश्न ग्रुप डीला विचारला आहे की बाबा कोणत्या अवस्थेमध्ये रेणूंचे म्हणजे मॉलिक्युलचे अट्रॅक्शन यामध्ये जास्त असते. मग इथं तुम्हाला दिलेलं आहे बाबा स्थायू, मग या ठिकाणी ही स्थायू काय आहे पदार्थाची अवस्था, मग पदार्थाची एकूण अवस्था किती, आपण लहानपणी शिकलो असतो स्थायू द्रव वायू तीनच, पण तिथं आपलं चुकतं, कारण पदार्थाच्या जर अवस्था बघितल्या तर पदार्थाच्या अवस्था किती आहेत मित्रांनो, एकूण 5च पदार्थाच्या अवस्था आहेत. मग हे सगळं तुम्हाला इथं लगेच तुम्हाला ते पण दिलं जातं की बाबा कोणकोणत्या पदार्थाच्या अवस्था आहेत, एकदम सोप्या भाषेमध्ये, मराठीत पण इंग्लिशमध्ये पण. कारण सायन्स हा असा घटक आहे की एक फक्त तुम्ही असं म्हणू शकत नाही, नाही नाही मी फक्त मराठीतच करतो, नाही नाही मी फक्त इंग्लिशमध्येच करतो, कारण काही गोष्टी असं असतात की ते आपल्याला मराठीमध्ये माहिती नसतात. ओके, जसं की आता इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉनला इलेक्ट्रॉनच म्हटलं जातं. परीक्षेत पण इलेक्ट्रॉन हा मराठीत शब्द तुम्हाला विचारला जातो, इलेक्ट्रॉन असा शब्द लिहून दिला जातो. इलेक्ट्रॉनला मराठीत काय म्हटलं जाईल तर मग कन्फ्यूज व्हाल. ओके, त्यामुळं शब्द असतो त्याला मराठीत, पण तो बोर्ड पण विचारत नाही आपल्याला मराठीत आणि आपल्याला पण त्याची काही गरज नसते. इलेक्ट्रॉन आपण तिथं कन्सिडर करतो. ठीक आहे, मग आता प्लाझ्मा स्टेट, आता प्लाझ्माला मराठीत काय म्हटलं जाईल, काही गरजच नाही ना, कारण प्लाझ्माच तुम्हाला दिलं जातं. मग स्थायू, द्रव, वायू, प्लाझ्मा, बोस आइन्स्टाईन कंडेन्सेट हे काय 5 अवस्था आहेत. मग इथं 3 पण ऑप्शन दिलेला असतो. मग आपण काय करतो, कुठंतरी वाचलेलं असतं, कुठंतरी फेसबुकवर बघितलेलं असतं पदार्थाच्या 3 अवस्था. ओके, लहानपणी पण आपण शाळेत ते शिकवलं असतं, पण पुढं जे रिसर्च झालेलं आहे, ओके, पुढं जे काय ॲडव्हान्स आपल्याला या ठिकाणी केमिस्ट्री शिकायचं असतं, ओके, फिजिक्स, बायोलॉजी, मग त्यामध्ये आपल्याला गरजेचं, इथं 3 पण ऑप्शन दिलेला असतो आपल्याला मुद्दाम चुकीसाठी, तर तो उत्तर नसून आपलं उत्तर किती असतं, 5 असतं. मग हे असं बारकाईने आपल्याला या ठिकाणी काय करायचं असतं मित्रांनो, अभ्यास करायचा असतो. मग इथं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये दिलेलं असतं, इंग्लिशमध्ये पण, ओके, आणि या ठिकाणी मराठीमध्ये पण सगळं कंटेंट त्याच्या या ठिकाणी आपल्याला. मग फक्त हे केमिस्ट्रीचंच नाही, आणि हे सगळं तुम्हाला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी सांगितलं जातं मित्रांनो. जे जॉईन आहे त्यांना माहिती असेल. ओके, असं नाही की उगाचच काहीतरी चलो चलो चलो, प्रत्येक शेवटच्या विद्यार्थी जोपर्यंत म्हणत नाही यस समजलेलं आहे, ओके, तिथे तुमच्या कमेंट चालू असतात, तुमचे त्या ठिकाणी लक्ष असतं, आमचं लक्ष असतं त्या ठिकाणी, तुम्हाला समजतंय नाही समजतंय, तुम्ही म्हटलं सर हे रिपीट करा, तुम्हाला तिथं लगेच रिपीट केलं जातं. पुन्हा विचारलं जातं समजलं का नाही, काय नाही समजलं ते तुम्हाला विचारलं जातं आणि त्यानुसार तुम्हाला हे सगळं मित्रांनो दिलं जातं. तसंच फिजिक्सचं पण एखादं उदाहरण घेऊ, जसं की ग्रॅव्हिटेशन, गुरुत्वाकर्षण. गुरुत्वाकर्षण किंवा फिजिक्स तुम्ही एकदा का एक्झाम मॉडेलला मित्रांनो शिकला, तुम्ही कोणतीही दुनियेतील परीक्षा द्या, कोणतीही, मी तर म्हणतो रेल्वेसाठी तर आहेच आहे परफेक्ट, परंतु फिजिक्स तुम्ही कुठंही म्हणजे तसंच बाकीच्या पण विषयाचं आहे, परंतु आता स्लाईडवर तुम्हाला फिजिक्स दिलेला आहे त्यामुळे तुम्हाला सांगतो कितीही अवघडातला अवघड असू दे. आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की बाबा हे का आहे कसं आहे, पण एकदम सोप्या भाषेमध्ये एकदम सोपे ते. छोटा जी म्हणजे काय असतं ग्रॅव्हिटी, मोठा जी म्हणजे काय असतं, ओके, कॉन्स्टंट, युनिव्हर्सल कॉन्स्टंट त्याला आपण म्हणतो, ओके, मग त्याची किंमत किती, काय काय परीक्षेला, म्हणजे आता फिजिक्स तर एवढं मोठं आहे की काय काय लक्षात ठेवायचं बाबा तुम्ही, काय काय फॉर्म्युले, परंतु टू the point पुन्हा तिथंच विषय की जे आपल्याला विचारलं जाणार आहे, जे आपल्याला विचारलं जाणार आहे ते आपल्याला करायचं आहे. ओके, मग एकदम तुम्हाला इथं आता अवघड वाटेल, परंतु हेच तुम्हाला मित्रांनो परीक्षेत मार्क मिळवून देणार आहेत. कारण मी पुन्हा तेच की बाबा इथं विथ प्रूफ तुम्हाला दिलेला आहे, कधी कोणत्या परीक्षेला कसा प्रश्न विचारलेला आहे, कधी कोणत्या परीक्षेला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे, तुम्हाला या ठिकाणी विथ प्रूफ या ठिकाणी दिलेलं असतं. त्यामुळं आता बघा हा प्रश्न मगाचा ग्रुप डीला विचारला होता, हा जेईला विचारलेला आहे आणि आमच्या क्लासचे विद्यार्थी फटाफट फटाफट ह्याची उत्तरं देतात, कारण आपण तसं शिकवलेलंच असतं मित्रांनो. ओके, एकदम टू the point, काही अवघड प्रश्न, काही सोपे प्रश्न. ओके, असं नाही की एकदम सोपं सोपं हलवं हलवं एकदम छोटं छोटं द्यायचं आणि विद्यार्थ्यांना खुश करायचं नाही. गोळी कडू असते परंतु ते आपल्याला आजारातून नीट करतं, बरी करते. त्यामुळे तुम्हाला कंटेंट तसा दिला पाहिजे. काही अवघड पण वाटला जाईल, मग तिथं तुम्हाला सोप्या भाषेतून तुम्हाला समजेपर्यंत सांगितला जातो, परंतु ते तुम्हाला परीक्षेला येणार असतं. नाहीतर उगाच सोपं सोपं सांगा गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला, इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला, ओके झालं, टाटा बाय बाय. काय उपयोग आहे त्याचा? छान मस्त मला समजलं. काय समजलं? इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला आणि गुरुत्वाकर्षण शोध कोणी लावला. तुम्हाला जर म्हटलं सांगा दोन वस्तूमध्ये अंतर जर दुप्पट केलं तर त्याच्या बलावर काय परिणाम होतो, येईल का मित्रांनो? गुरुत्वाकर्षणाचाच हा टॉपिक आहे, येईल का? नाही. पण तुम्ही जर या ठिकाणी आपल्या क्लासमध्ये मित्रांनो जॉईन झाला तर तुम्हाला हे सगळं परफेक्ट होणार, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. ते पण परीक्षेच्या दृष्टीने, ठीक आहे, परीक्षेच्या दृष्टीने असं सर्व स्पष्टीकरण, live class, recorded class, test, notes हे सर्व तुम्हाला यामध्ये दिलेलं असतं, हे लक्षात ठेवा. तर असाच हा संपूर्ण रेल्वे भरतीचा रिसर्च करून मित्रांनो, स्टडी करून प्रत्येक घटक, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता हे सगळ्यांच्या या ठिकाणी काय काढलेले असतात, या ठिकाणी घटक काढलेले आहेत, छोटे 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 छोटे, त्यावरती कसा प्रश्न विचारलेले आहेत, कसे नाही, ते सगळं तुम्हाला या ठिकाणी न भरकटता, हा शब्द महत्त्वाचा आहे, न भरकटता तयारी करणं बाबा. भरकटलं तर आयुष्य कमी पडेल, अभ्यासाला आयुष्य कमी पडेल, मग आपल्याकडे एवढा वेळ आहे का? नाही. म्हणून आपल्याला या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, टू the point अभ्यास करायचा आहे, परीक्षेच्या दृष्टीने अभ्यास करायचा आहे. ओके, जेणेकरून आपल्याला ते जे वाचतो आहे, जे आपण या ठिकाणी येणार आहे त्याचा स्टडी आपल्याला करायचा आहे. तर ते सगळं तुम्हाला एकदम माफक फीमध्ये मित्रांनो दिलेलं आहे, तर त्याचा तुम्ही नक्की नक्की लाभ घ्यायचा आहे. सुदैवाने वय पण रेल्वेने वाढवून दिलेलं आहे मित्रांनो, कोरोनामुळे 3 वर्ष तुम्हाला वाढवून भेटत आहे. त्यामुळे SC ST असाल तर तुम्ही या ठिकाणी 41 वर्षापर्यंत तुम्ही आता फॉर्म भरू शकता रेल्वेचा. ओके, SC ST असाल तर 41 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. OBC असाल तर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो 3 वर्ष कमी, म्हणजेच या ठिकाणी तुम्ही 38 या ठिकाणी 38 39 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि जर तुम्ही या ठिकाणी जर आपण बघितलं ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 36 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. ओके, 36 प्लस OBCला 3 वर्ष म्हणजेच या ठिकाणी 39 वर्ष आणि प्लस SC ST असाल तर तिथून 2 वर्ष म्हणजे 41 वर्ष. ठीक आहे, एवढे या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. हे झालं अनरिझर्वसाठी, हे झालं OBCसाठी आणि हे झालं या ठिकाणी 41 वर्ष म्हटलं तर कोणासाठी झालं, SC STसाठी 41. तर ही याची काय वयोमर्यादा आहे, लेटेस्ट वयोमर्यादा. ALP technician, त्यानंतर NTPC graduate, under ग्रॅज्युएटला थोडंसं 3 वर्ष यामध्ये मायनस करा, अंडर ग्रॅज्युएटला 3 वर्ष कमी असतं. ग्रुप डीला म्हणाल तर हेच असतं वय. ओके, ग्रुप डीला सुद्धा या ठिकाणी जे NTPCला वयोमर्यादा असते तीच ग्रुप डीला असते, लक्षात ठेवा. ओके, ओपनसाठी किती 36 वर्ष असते. त्यानंतर या ठिकाणी त्याच्यासाठी OBCसाठी जर म्हटलं तर तिथून 3 वर्ष ओके आधी करायची आणि तिथून SC STसाठी काय मित्रांनो तिथून 2 वर्ष ॲड करायची. ठीक आहे, असं या ठिकाणी आपला क्रायटेरिया असतो. म्हणजे 36 प्लस 3 39 आणि पुन्हा 2 तर या ठिकाणी 41 वर्ष SC STसाठी आहे. तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. जुलै ते सप्टेंबरमध्ये आता कधीही जाहिरात मित्रांनो येऊ शकते. NTPC graduate, NTPC under graduate, आता सध्या ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे, ज्यांचं फिजिक्स केमिस्ट्री झालेलं आहे ते त्यांच्यासाठी JEच्या जागा सुरू आहेत, तर त्याचे फॉर्म भरून घ्या. पॅरामेडिकलच्या 2-4 दिवसामध्ये ऑफिशियल जाहिरात येईल, जी सध्या शॉर्ट नोटीस आली, ती ऑलरेडी मी टाकलेली आहे यूट्यूबला, ती पण तुम्ही पाहून घ्या. आणि जेईची तुम्हाला परिपूर्ण तयारी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तो व्हिडिओ अगोदर पाहून घ्या, त्यानंतर फॉर्म भरा, त्यानंतर आपले क्लासेस जॉईन करायचे आहे. तुम्हाला काही जर यामध्ये शंका असतील की बाबा मी कोणती परीक्षा देऊ शकतो, तर बिंदास तुम्ही मला या नंबरला कॉल करू शकता मार्गदर्शन घेण्यासाठी. नंबर दिला म्हणून सारखंच कॉल करू नका, कारण काय होतं मित्रांनो, असंख्य कॉल आले तर मग माणूस काय करतो, इरिटेट होतो आणि ज्यांना खरंच मार्गदर्शन पाहिजे मग त्यांना पण मार्गदर्शन भेटत नाही. त्यामुळं खरंच तुम्हाला या ठिकाणी 10वी 12वीवरून तुम्ही माहिती नसेल बिंदास कॉल करा आणि एक दोनदा ठीक आहे मार्गदर्शन, सतत सतत कॉल करू नका. बाकी तुम्हाला लाईव्ह क्लासमध्ये सगळी अपडेट मी देत असतो, लाईव्ह क्लास तुम्ही जॉईन करू शकता, काही तुम्हाला या ठिकाणी अडचण येणार नाही, सर्व तुम्हाला या ठिकाणी माहिती भेटून जाईल. त्यामुळे मित्रांनो अभ्यास आपला परिपूर्ण चालू राहू द्या. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7248930176 या नंबरला बिंदास कॉल करू शकता. जर माहिती समजली असेल तर डायरेक्ट 299 फक्त जी फी आहे मित्रांनो, 1 इयर त्याची व्हॅलिडिटी आहे. Live plus recorded class, notes, test, okay, हे सर्व तुम्हाला या ठिकाणी भेटत आहे. लाईव्ह क्लास भेटत आहे, रेकॉर्डेड क्लास भेटत आहे. क्लास जर लाईव्ह नाही पाहू शकला, मिस झाला तर नंतरसुद्धा तुम्ही ते तुमच्या वेळेनुसार कधीही कितीही वेळा पुन्हा पुन्हा पाहू शकता. तर काय करायचं आहे, फक्त 299 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट त्याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाणार आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास नक्की एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी जे तुम्ही जॉईन झाला असेल मित्रमैत्रिणींना शेअर करा, त्यांनासुद्धा मित्रांनो या कमी प्राईज आहे तोपर्यंत जॉईन होऊ द्या. ओके, धन्यवाद.